हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. तर मी आता स्पॉन्ज कट करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारे चारी बाजूने अगोदर कट मारून घ्यायचे आणि नंतर सेंटरमधून नाईफ घ्यायचा. आणि हा आपला थर्ड लेअर आहे. हाला पण आपण वरून जे थोडंसं पातळ असं साईसारखं आलेलं असतं ते काढून घ्यायचं, कारण याच्यामध्ये मिल्क पावडर वगैरे ॲड केलेले असते. मी प्रीमिक्सपासून बनवत आहे. ठीक आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्याला प्रत्येक केक, कोणताही केक असो, त्याला शुगर सिरपने सोक करण्याची आवश्यकता असतेच. शुगर सिरपशिवाय तुम्ही कोणताही केक नाही बेक करू शकत. ठीक आहे, बेक नाही, आयसिंग करू शकत. ओके, तर इथं मी घेतलेलं आहे व्हाईट चॉकलेटचं गनाश. व्हाईट चॉकलेटचं गनाश घेतलेलं, तर मी क्रीममध्ये ते मिक्स करणार आहे आणि पूर्ण एक लेवल करायची, त्याची कुठेही चढ उतार नाही येऊ द्यायचा आणि नाईफने स्मूथ करून घ्यायचं. ठीक आहे. तर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ पाहत असाल तर नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुमच्या कोण रिलेटिव्हमध्ये, कोण फ्रेंड सर्कलमध्ये जर बेकिंग क्लास करत असेल किंवा बेकिंग करत असतील तर त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ह्याच्यामध्ये महत्त्वाची माहिती दिली जाणार आहे. तर हा आपण बनवणार आहे हार्ट शेपमध्ये केक. राऊंडपासून हार्ट शेप कसा कन्वर्ट करायचा ते आपण याच्यामध्ये पाहणार आहे. तर मी सेकंड लेअरला पण व्हिप क्रीममध्ये व्हाईट गनाश मिक्स करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि क्रम कोट करून घ्यायचं. थोडीशी एक्स्ट्रा जी क्रीम राहिली असेल ती त्याच केकला लावून घ्यायची. ठीक आहे. थर्ड लेअरला पण आयसिंग प्रॉपर करायची. प्रॉपर म्हणजे न चुकता आयसिंग केकला करायची. आयसिंगशिवाय तुमचा केक कंप्लीट होणार नाही. जो मॉइश्चर त्याच्यामध्ये येतो ना त्या आयसिंगने, सॉरी शुगर सिरपने, ठीक आहे, आयसिंगने शुगर सिरप, आयसिंग पण महत्त्वाचे आहे आणि तितकंच महत्त्वाचं शुगर सिरपने सोक करून घ्यायचे. ठीक आहे. तर इथं मी क्रमकोट करून अगोदर पूर्ण केकला ना क्रमकोट करून घ्यायचं आणि नंतर त्याचं जे मार्किंग असतं ना हार्ट शेपसाठी, तर ते मार्किंग करायचे आणि नंतर ते कट करून नंतर ते जॉईंट करायचं. ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपलं क्रम कोटिंग झालेलं आहे. हा केक मला लगेच द्यायचा होता, त्याच्यामुळे हा सेट करायला नाही ठेवला, मी लगेच कट करणार आहे आणि लगेच हार्ट शेपचा त्याला शेप देणार आहे. ठीक आहे.
अशा प्रकारे तुम्ही प्लस मार्किंग करू शकता, पण थोडंसं जो खालच्या आणि वरच्या लेअरमध्ये थोडासा फरक येतो. ठीक आहे, तर आपण आता कट करणार आहे सोप्या पद्धतीने. बघा व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, साईज बघायच्या आधी आपली किती अर्धा इंच आपला केकच्या लेअरपासून अर्धा इंच ट्रायंगल शेपमध्ये कट करायचा. ठीक आहे, आणि सेम इकडे पण तसंच कट करायचं आणि तेच दोन्ही घेऊन इकडे पाठीमागे स्टिक करायचं. आणि नंतर जो ठीक आहे, थोडंसं इथं रिस्की काम आहे, जर तुमचं कटिंग चुकलं तर तुमचा केकचा जो शेप आहे तो बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही थोडंसं हे मार्किंग जर केलं ना तर तुमचा केक बिघडण्याची गॅरंटीच नाही, एकदम प्रॉपर बनणार तो. ठीक आहे, तर थोडंसं असं स्टिक करून घ्यायचा, म्हणजे त्याला आपला हार्ट शेपचा लुक येतो. ठीक आहे, सेकंड लेअर पण आपण घेऊन अशाच पद्धतीने लावायचा. ठीक आहे, सेकंड लेअर पण लावला आणि जो एकदम पाठीमागं गेला आहे ना तो सेंटरला घ्यायचा, म्हणजे पाठीमागं आपल्याला आयसिंग करताना प्रॉब्लेम नाही येणार. आणि अजून आपल्याला कट करायचं आहे इथं. ठीक आहे, don't skip video, proper बघा पूर्ण. इथून थोडासा एकदम थोडासा क्रीमसोबत जो येतो तो, त्याने काही आपलं वेट वगैरे कमी होत नाही, उलटं हार्ट शेपमध्ये वेट ना नेहमी जास्तच जातं, कारण त्याच्यामध्ये क्रीमचा पण एक्स्ट्रा यूज होतो, प्लस कटिंग वाढलेली असते आणि फिनिशिंगचं पण काम एक्स्ट्रा असतं. हार्ट शेपला फिनिशिंग द्यायचं काम सोपं नाही आहे, कारण पूर्ण हार्ट शेप जर दिसायला पाहिजे प्रॉपर तर त्याला बघू शकता तुम्ही आपल्या कटिंगमध्ये क्रीम किती आहे आणि केक किती आहे. तर केकचा जो स्पॉन्ज आहे तो जास्त आहे आणि क्रीम आहे कमी आहे, ती पण त्याच्यामध्ये आपण व्हाईट चॉकलेटचं गनाश मिक्स केलेलं आहे. थोडंसं असं सेंटरमध्ये घ्यायचं आणि नंतर त्याला फायनलायझिंग करायची. जर तुमच्याकडे वेळ असेल तर क्रमकोट करून फ्रीजमध्ये एक 10 मिनटं ठेवायचं, म्हणजे तुम्हाला कटिंगमध्ये तुमचं कधी कधी काय होतं, लेअर आपल्याला सेट झालेल्या नसतात आणि प्लस मग ते हलतात असं कटिंग करताना. पण माझे ते मला सवय आहे पटापट पटापट कटिंग करून केक बनवावा लागतो मला. ठीक आहे, आणि लगेच रेडी करून द्यायचा असतो. तर आपण आता फायनल आधी थोडंसं जो आपण कटिंग केलेला भाग आहे तर तिथं आपण क्रमकोट करून घेणार आहे आणि नंतर फायनलायझिंग करणार आहे.
चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा. जर कोण तुमच्या रिलेटिव्हमध्ये बेकिंग शिकत असेल किंवा तुम्हाला शिकायचे असेल तर करू शकता. हे सोप्या पद्धतीने कुठेही व्हिडिओ स्किप नाही केलेला, थोडाफार स्पीड वाढवले फक्त बस. ठीक आहे, तर इथं सगळीकडे क्रम कोट करून घ्यायचं. थोडं इथं जर असं मेसी काम आहे, ठीक आहे, पण तो आपला प्रॉपर हार्ट शेप बनणार आहे, बनला आहे. ठीक आहे, व्हिडिओमध्ये पुढे तुम्ही पाहू शकता. फक्त हार्ट शेपला काय होतं की क्रीमचा यूज थोडा जास्त होतो, फिनिशिंग जो द्यायचा असतो ना, तर त्याच्यासाठी क्रीमचा यूज आपल्याला थोडासा बाहेरून करावाच लागतो, कारण त्याच्यासाठी क्रीमचा यूज होतोच. परफेक्ट फिनिशिंग द्यावी लागते, क्रीमनेच फिनिशिंग आपल्याला देता येते. ठीक आहे, आणि पॅलेट नाईफने नेहमी जी एक्स्ट्राची क्रीम आहे ना ती आतमध्ये सरकून घ्यायची आणि प्लेन करत राहायचं. ठीक आहे, अशा प्रकारे स्क्रॅपरने पण आपण कॉम्ब करू शकतो. ठीक आहे, आणि आता आपण जिथे जिथे आपल्याला वाटते की आपल्याला थोडीशी इथं क्रीम लावावी लागेल किंवा कमी वाटते तर तिथे थोडी थोडी क्रीम लावून घ्यायची. जर तुम्हाला घरी बसून होम बिझनेस चालू करायचा असेल तर हा ऑप्शन पण छान आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर अजून काही म्हणजे थोडंसं काय आयडिया असतील तर ते ॲड करू शकता तुम्ही याच्यामध्ये. ठीक आहे, पॅलेट नाईफने आपल्याला आतमध्ये घ्यायचे करून. ठीक आहे, स्क्रॅपरने आपण कॉम्ब करून घेणार आहे फायनल आयसिंगसाठी. कधी कधी पूर्ण केक हा प्लेनमध्येच पूर्ण आयसिंग द्यावी लागते. ठीक आहे, अशा प्रकारे कॉम्ब करून घ्यायचं, एकदम लाईटली प्रेस करायचं. जिथे जिथे तुमची क्रीम जी आहे एक्स्ट्राची ना ती याच्यामध्ये निघून जाते. जिथे जिथे तुमची एक्स्ट्राची क्रीम आहे ती निघून जाते.
जी तुम्ही एक्स्ट्रा लावता म्हणजे लावली जाते एक्स्ट्रा फिनिशिंगसाठी, तर ती याच्यामध्ये लेवल बनते पूर्ण. मग हार्ट शेप आपला अशा प्रकारे होतो, म्हणजे एक्स्ट्राची क्रीम आहे ती निघून जाते. ठीक आहे, पॅलेटने नेहमीप्रमाणे आतमध्ये प्लेन करून घ्यायचं आणि प्लेन केल्याच्या नंतर परत नाईफला आपल्याला क्लीन करायचं असतं. ठीक आहे, कपड्याने नाही पण ज्या बाउलमध्ये तुम्ही क्रीम घेतलेली आहे त्याच्यामध्येच तुम्ही ती क्लीन करून घ्यायचं. ठीक आहे, प्रॉपर फिनिशिंग आपला केक फिनिशिंगमध्ये रेडी झालेला आहे. अजून आपलं काम इथे बाकी आहे. ओके, स्टार नोझलने आणि अजून दुसरं एक नोझल येतं मोदकाच्या डिझाईनचं, आणि खाली बेसला आपल्याला क्लीन करून घ्यायचं. ठीक आहे, तर एक्स्ट्राची खालची पण जी क्रीम आहे ती पण काढून घ्यायची नाईफने, प्लस थोडंसं ओला केलेला कॉटनचा कपडा घेऊन तो बेस पूर्ण क्लीन करून घ्यायचा. ठीक आहे, आपला इथं बेस दिसतोय थोडंसं, एवढी कमी क्रीम यूज केलेली आहे इथं. ठीक आहे, इथं दिसते थोडासा लाईटली दिसतोय तो. आणि स्टार नोझलने अशी आपण बॉर्डर बनवून घेणार आहे. शेल असतात ते शेलवाले. ठीक आहे, वेगवेगळे तुम्ही बनवू शकता. स्टार पण थोडंसं प्रेस करून काढायचं, पण हे आपली पहिल्यापासून आलेली चालत चालत आलेली डिझाईन आहे ही. ठीक आहे, तर तुम्हाला वेगळं काय करायचं असलं तर करू शकता, ती नाही केली तरी चालते. त्याच्यावरती व्हाईट चॉकलेट पण येतं नंतर, त्याच्यामुळे ते स्किप केलं तरी चालेल, पण वरती लागतेच. ठीक आहे, तर अशा प्रकारे स्टार नोझलने वरचा पण तो थोडासा, तो पण रोजेसचाच एक दुसरा नोझल आहे. मी नेक्स्ट टाईम त्याचं नंबर काय आहे ते नक्कीच शेअर करेन. खूप कमी खर्चामध्ये आपण करू शकतो. अशा प्रकारे आपला केक झालेला आहे.
रेडी. इथं मी व्हाईट कंपाऊंड घेतलेला आहे, पण व्हाईट कंपाऊंडला ज्यावेळेस तुम्ही यूज करणार त्याच्या आधी एक 5 ते 10 मिनटं फ्रीजमध्ये थोडंसं थिक होण्यासाठी, म्हणजे थोडंसं कडक होण्यासाठी ठेवायचं. म्हणजे असे जे त्याचे चॉकलेटचे क्रम्स आहेत ना, ते अशा प्रकारे निघतात आणि छान दिसतात केकवरती डेकोरेट केल्याच्यानंतर. अशा प्रकारे आपला रेडी झाला आहे केक.